नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर एका आईची ड्युटी 24 तास असते असं म्हणायला हरकत नाही. तरीही समाज आणि कधीकधी आपलीच माणसं म्हणतात, विचारतात, आई कुठे काय करते? आईचं आयुष्य आई झाल्याशिवाय समजत नाही. तिने पहाटेला उठून लगबगीने कामं सुरू करायची असतात. तरीही सूर्योदय पाहिल्याशिवाय, सूर्यदेवाचे दर्शन घेतल्याशिवाय ती कधीच राहत नाही. आई अशीच असते. मुलांना शाळेत सोडून काहीसं चालून बाहेरच्या मोकळ्या वातावरणात स्वतःला झोकून दिल्यावर आईला थोडं फ्रेश वाटतं. पुन्हा कामांची सुरुवात होते. घरातील मंडळी आपापली कर्तव्य बजावण्यासाठी घराबाहेर पडलेली असतात, पण आईचं कर्तव्य घरी असूनही सुरूच असतं. कोणीही कधीही घरी आलं तरी घर त्यांना स्वच्छच दिसतं. पसारा करून झाल्यावर देखील काही वेळाने घर स्वच्छच असतं. तेव्हा पण असंच वाटतं का की आई कुठे काय करते? घराच्या कानाकोपऱ्यात तिचं लक्ष असतं. कुठली वस्तू कुठे असावी हे आईलाच अचूक माहीत असतं. तरीसुद्धा असंच वाटतं का आई कुठे काय करते? निसर्गसुद्धा तिची साथ देत असतो. सुमधुर आवाजांनी ती घराचं नंदनवन करत असते. घराचं मंदिर तिच्यामुळेच बनतं. आपल्या मंदिरासारख्या घराला, आपल्या कुटुंबातील आपल्या प्रियजनांना कोणाचीही नजर लागू नये, कुठली नकारात्मक ऊर्जा आपल्या घरी राहू नये म्हणून ती कायमच प्रयत्नशील असते. तीच तर आई असते ना. अंगणातल्या रोपांना ती तिच्या बाळासारखा जीव लावते. रोपांनाही तिचा सहवास हवा हवासा वाटतो. निर्जीव वस्तूंनाही ती सजीव बनवते. घरातील नकारात्मकता दूर ठेवते. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये देखील ती आनंदाचा जो मार्ग असतो ना, तो मोकळा करत असते. किचन, जिथं ती सगळ्यांचं पोट भरण्यासाठी अन्न शिजवते, त्या किचनलाही ती मंदिर बनवते. साक्षात अन्नपूर्णा मातेची सावली आईमध्ये असते. अन्नपूर्णा मातेचा अंश देखील आईमध्ये असतो. मात्र कधी काही चुकून मापून घडलं तरी आपण विचारतो, आई कुठे काय करते? ओटा आणि शेगडी साफ करताना कधी कधी तिच्या बोटांना, तिच्या हातांना लागतं.
जेवण वगैरे बनवत असताना कधी तिची बोटं भाजतात, कधी चटका लागतो, रक्त देखील येतं. पण एक आई तिथवरच थांबत नाही, कारण तिला अजून कर्तव्य निभावायची असतात. स्वच्छतेशिवाय तिला करमत नाही. कुटुंबाच्या आरोग्यासाठी ती झटत असते. तरी आपल्याला वाटतं की आई कुठे काय करते. कधी तिच्या कामासाठी, कधी तिच्या आपल्या जीवनात असण्यासाठी आभार मानलेत का? कधी तिला प्रेमाने जवळ घेतलंय का? का अजूनही असं वाटतं की आई कुठे काय करते? ही तर थोडक्यातच असलेली तिची कहाणी. तिचा जीवनपट मांडताना शब्दही कमी पडतील. चहाचा घोट घेऊन काही वेळ शांत बसून पुन्हा नव्याने सुरुवात करते. देवाऱ्यात जसं देवांमुळे ते मंदिर बनतं, तसंच आईच्या अस्तित्वामुळे घराचं खऱ्या अर्थाने मंदिर बनतं. तरीसुद्धा असं वाटतं का की आई कुठे काय करते? तर किती आणि काय सांगावं, आईची जीवन कहाणी म्हणजे आपण शब्दांमध्ये तिचं वर्णनच करू शकत नाही, एवढी ही थोर अशी तिची कहाणी असते. तर आज आहे गुरुवार आणि आज माझी पूजा करून झालेली आहे आणि आईसाठी मी काही जे बोललेली आहे, जे दोन शब्द मी माझ्या आईसाठी आणि आपल्या या जगातल्या सगळ्या आईंसाठी बोललेली आहे, तर तुम्हाला ते कसं वाटलं नक्की सांगा. आणि त्या आपल्या बागेमध्ये आज ही छान असं हे गोकर्णाचं सफेद रंगाचं फूल फुललेलं आहे, उमललेलं आहे, किती छान दिसतंय. आपल्या घरातील हा नवीन सदस्य त्याने आपल्या घरामध्ये प्रवेश केलेला आहे. तर खूप छान असा आजचा हा मंगलमय दिवस आहे. आता पूजा करून झालेली आहे आणि मी नित्यसेवेला बसणार आहे. काही थोडंसं वाईट वाटतंय की मला यावेळेस पारायण करायला मिळालं नाही, कारण कमरेचा प्रचंड त्रास असल्यामुळे मी ते सहसा करू शकत नाही, त्याच्यामुळे मी ते केलेलं नाही यावेळेस. पण रोजची जी नित्यसेवा असते ती माझी सुरूच आहे. पारायण काळामध्ये आपल्या सेवेचा भाग जो असतो तो खूप मोठा असतो, दिवस जातो त्याच्यामध्ये आणि कमरेचा त्रास असल्यामुळे मला ते शक्यतो जमणार नव्हतं आणि त्याच्यामुळे हा मी एक मोठा निर्णय घेतला. तरीसुद्धा आपल्या स्वामींना ते समजतंय सगळं आणि तेच माझ्यासाठी खूप जास्त आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.